पृथ्वीवर फक्त plastic टिकतं.
हा चित्रपटातील डायलॉग आपल्या सर्वांना माहिती आहे. पण तुम्हाला माहित आहे का, japanने असं plastic विकसित केलं आहे जे काही तासात नाहीसं होऊ शकतं. या plastic बद्दल आधी जाणून घेऊया. हे नवीन plastic japanमधील रायकेन येथील शास्त्रज्ञांनी तयार केलेलं आहे. एक विशेष प्रकारचे जैवविघटनशील पदार्थ आहे जे नियमित plasticपेक्षा मजबूत आणि लवचिक असण्यासाठी डिझाईन केलेले आहे. पारंपरिक plasticच्या तुलनेत जे विघटन होण्यास आणि हानिकारक सूक्ष्म plastic मागे सोडण्यास शेकडो वर्षे लागतात. त्या मानाने नवीन plastic बद्दल सांगायचं झालं तर ते कोणताही विषारी कचरा सोडत नाही आणि पर्यावरणासाठीही सुरक्षित आहे. समुद्रामध्ये plastic प्रदूषण ही एक मोठी समस्या आहे. बहुतेक plasticचे विघटन होण्यास आणि प्राणी, वनस्पती, अगदी माणसांनाही हानी पोहोचवणारे सूक्ष्म plastic मागे सोडण्यास शेकडो वर्षे लागतात. japanमधील रायकेन येथील शास्त्रज्ञांनी बनवलेले हे plastic 8 ते 8.5 तासांमध्ये खाऱ्या पाण्यामध्ये विरघळते आणि विशेष म्हणजे ते कोणताही सूक्ष्म plastic किंवा विषारी कचरा मागे सोडत नाही. नियमित plasticमध्ये मजबूत रासायनिक बंध असतात जे तुटण्यास बराच वेळ लागतो. नवीन plastic सुपरमॉलिक्युलर पॉलिमरपासून बनवले आहे, ज्यामध्ये कमकुवत उलट करता येणारे बंध असतात जे खाऱ्या पाण्यात सहजपणे विरघळू शकतात.